आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563.
तुम्ही मला मूर्ख समजू नका. मी सांगायचं तेवढं सांगितलेलं आहे. मला जेवढं बोलायचं, मला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मला जेवढं बोलायचं तेवढं मी बोललेलो आहे.
दादा, काही जागा वाटपांचा अजून सातारा आणि नाशिकच्या.
ते पण सगळं होईल, आपण काळजी करू नका. आज कारण ते पुढच्या टप्प्यात त्याचे फॉर्म भरायला अजून काही सुरुवात झाली नाही. नाशिक किंवा कोकण याच्यात ते फॉर्म भरायला शेवटच्या टप्प्यात आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला पाचवा टप्पा हा शेवटचा आहे आणि देशातला सहावा सातवा टप्पा शेवटचा आहे, तर त्याला अजून विलंब आहे. पण आज मी तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच परत जाणार आहे. त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू. देवेंद्रजी पण असतील. उद्या पण मी मुंबईमध्ये आहे, आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बसू आणि योग्य तो मार्ग काढू.
मोदी साहेबांच्या काही सभा आपल्या
मोदी साहेबांच्या पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्या विदर्भातल्या आहेत, विशेषतः भंडारा, गोंदिया, रामटेक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली त्या भागातल्या. आणि त्याच्यामुळे त्यांची एक चंद्रपूरला सभा झाली, दुसरी माझ्या माहितीप्रमाणे विदर्भातलीच त्यांची सभा आहे.
रामटेकला झाली. रामटेकला झाली.
नाही, तेच चंद्रपूरला पहिली झाली, दुसरी रामटेकला झाली. अशा पद्धतीनं त्यांनी तिकडच्या भागात सभा घेतलेल्या आहेत. सभेला उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आहे आणि त्यांनी काय भूमिका मांडली हे आपण सगळ्यांनी जाणलेलं आहे.
दादा, एकनाथ खडसे आज भाजपमध्ये प्रवेश करतायत.
त्यांचं मध्ये त्यांनी स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे. प्रत्येकाचा अधिकार असतो, त्यांनी घर वापसी केलेली आहे. कारण 40 वर्ष या राज्यामध्ये भाजप वाढवण्याचं काम ज्या वेगवेगळ्या नेत्यांनी केलं, त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल, त्याच्यामध्ये एकनाथराव खडसे साहेबांचं नाव घेता येईल, प्रमोद महाजन साहेबांचं नाव घेता येईल, नितीन गडकरी साहेबांचं नाव घेता येईल. हे सगळेजण आम्ही त्या काळामध्ये किंवा त्याच्यात अण्णासाहेब डांगे होते, नाथा परांजपे होते, बाकीचे पण मान्यवर होते. परंतु खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वदूरपर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचवण्याचं काम हे मी तरी बघत होतो, कारण मी पण 7 टर्मचा आमदार आहे. मला पण आता 32-35 वर्ष झाली. त्यावेळेसपासून मला समजतं तेव्हा किंवा मी राजकारणात आल्यापासून तर खडसे साहेबांचंच प्रभुत्व होतं. त्यांनीच खऱ्या अर्थाने ही संघटना भारतीय जनता पक्षाला एक सर्वसमावेशक म्हणजे अशा पद्धतीचा सर्व चेहरा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. बहुजन समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, सगळ्या समाजाला तिथं सोशल इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणतो ते तिथं हे करण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यात त्यांचं योगदान मोठं होतं, परंतु मध्ये काही कारणानिमित्त ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते आणि नंतर पुन्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांना आग्रह केला आणि त्यांच्याही मनामध्ये कुठंतरी होतं, त्याच्यावर तो निर्णय त्यांनी घेतला.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.